नमस्कार, कशा आहात सगळे? चला, झाली दिवाळी, आता काढायचं डेकोरेशन. <laughs> तेच काढायला आलेले आहे. बघू शकताय, असं केलं तर ह्या माळा लावलेल्या, आता सगळं काढायचं आहे. आणि हे दिवे केलेले कागदाचेच आहेत, किती छान दिसतंय ना. <laughs> असे लावलेत मस्त. एक पडला इथं, आत्ता काढते ते. म्हटलं चला एखादा व्हिडिओ पण करा. छानपैकी आकाशकंदील इथे वेगळे लावलेत, इथं वेगळे लावलेत. हे नवीनच आलते ह्या वर्षी. चला म्हटलं, बघू शकता मस्तपैकी आमच्या दारावरचा गणपती, गणपती बाप्पा मोरया. आणि हे असं केलं तर मस्त डेकोरेशन बघू शकता. आता हे काढायचं. लाईट बंद केली. आता आतमध्ये काय,
वारा आणि पाऊस आहे बरं.
आता इथं बघू शकताय टीव्हीच्या इथं पण अशा माळा लावल्या होत्या छान. हा TV <laughs> ते भरून ठेवायचे ह्याच्यात सगळं. काढले तरी भरपूर काढले, तर काढून ठेवले. हे पण इथं हे हे सगळं एकत्र ठेवायचं मस्तपैकी भरून. इथं माळ लावले बघू शकता छानपैकी. इथं पण माळ लावले दरवाजाला. इथं आहे फराळ <laughs> शिल्लक राहिलेलं. आणि हे बघू शकता हा हॉलचा दरवाजा कसं आहे. असं केलं तर मस्त दिवाळी डेकोरेशन छान वाटतंय. वेगळं काहीतरी म्हटलं आपलं. आवाज कमी करा. मस्त आहे. एक फुल बाहेरच असं झेंडूच्या फुलांचंच केलं तर हारम मुख्य दरवाजाला. पण इथं आपण हे असं डेकोरेशन केलं मस्त. कसा आहे दरवाजा? हा हॉलचा आहे. चला आता हे सगळं काढणार आहे मी, काढायचंच आहे. झाली दिवाळी. <laughs> काढायचं व्यवस्थित, याच्यात पॅक करायचं आणि बॉक्समध्ये ठेवायचं. आणि इथं हे लाईटिंग काढले लावलेले आहेत, पूर्ण भरलं आहे म्हणजे गॅलरीचं बघू शकता. हे पण काढायचं, तर ह्याला वरून चढून काढायला लागेल. आणि आणि कसं आहे वातावरण, मस्तपैकी पाऊस पडलेला आणि वातावरण पण झाले पावसाळीचं अजून.
पाऊस काय संपत नाही वर्षभर. हे बघू शकता, हे पण लाईटिंग आहे, आपण काढायचे आहेत, पूर्ण आहे त्याच्या गॅलरीला आहे हॉलच्या. बघू शकता, पण काढायचं. वा. <laughs> हे हा कप, हो हा कोपरा इथं पण केलं आणि इथं हे लाईट लावली ती निळी, छान रात्रीचं छान दिसायचं मस्त. चला आता सगळं काळे. आणि हे असे बघू शकता, असे हुक मिळतात, त्याला अडकवता येतात. खुर्ची लागेल मला काढायला. बघा हे असं चिटकून राहते आणि छान आपलं खेळ ठोकायची गरज नाही, असं बसतात माळा. काढायचं आता. आणि मस्तपैकी इथं पण लावलेली, इथं पिवळी लावलेली. हे बघू शकते, इकडं बेडरूममध्ये सुद्धा आम्ही सजवलेलं. <laughs> हे बेडरूम आहे, इथं सुद्धा आम्ही छान केलेलं. असे पूर्ण हे माळच आहे बघा, ही माळ आणि इथं फुले वेगवेगळे इकडं असं छानपैकी इकडं पण. आणि बाहेर लावल्यात आकाशकंदील, खिडकीच्या बाहेर आहेत. इथे एक आहे आणि इथे एक आहे, खिडकी लावली इथे. चला आता हे मला सगळं काढायचं आहे. झाली दिवाळी, आता काढूया सगळं डेकोरेशन. हे बघू शकता. <laughs> चला इशी बात पे या डेकोरेशन काढायला. चलो.